डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. 25 वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. 10 वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क 7387760041 आणि 9272632793. कारागृह पोलीस व हवाई सेनेत तुपारींच्या लेकींची निवड, ग्रामपंचायतीच्या वतीनं कर्तृत्ववान लेकींचा सत्कार. तुपारी गावच्या कन्यांनी कर्तृत्वाच्या जोरावर गावचे नाव उज्ज्वल केलं आहे. कुमारी अंकिता अंकुश आडके यांची मुंबई कारागृह पोलीसपदी तसेच कुमारी श्रेया किरण मरळे यांची भारतीय हवाई सेनेत निवड झाल्याबद्दल तुपारी ग्रामपंचायतीच्या वतीनं त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. या सत्कार समारंभाचं आयोजन सरपंच सुरेखा जनक राक्षे, उपसरपंच संजय भानुदास पाटील, ग्रामपंचायत सदस्य व सर्व ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गोपाल पाटसुपे यांनी केलं, तर बजरंग माने यांनी दोघींच्या कार्याचा आढावा मांडत उपस्थितांचे आभार मानले. यावेळी मनोगत व्यक्त करताना अंकिता आडके यांनी सांगितलं की इच्छाशक्ती मजबूत असेल तर घरच्यांची साथ मिळाली तर कोणत्याही परिस्थितीवर मात करता येते. तर श्रेया मरळे यांनी आपल्या यशामागील प्रेरणा सांगताना नमूद केलं की वडिलांची देशसेवेची अपूर्ण राहिलेली इच्छा त्यांनी माझ्यामध्ये पाहिली आणि मला त्यासाठी सातत्याने प्रोत्साहन दिले. मला घडवण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. दोघींनीही तुपारी गावातील तरुण पिढीला संदेश देताना सांगितलं की जीवनात काहीही अशक्य नाही. प्रयत्न प्रामाणिक असतील तर यशालाही झुकावे लागते. त्यांच्या या प्रेरणादायी विचारांनी उपस्थित तरुणांमध्ये उत्साह संचारला. या प्रसंगी ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून दोन्ही रणरागिणींना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
पप्पा म्हणले की नाही करायचे, जोपर्यंत होत नाही तोपर्यंत सोडू नको. आता ही तिसरी भरती होती. आता पण वेटिंगला होती 3 मार्काला. वाटलं नव्हतं की होईल. आता पुण्याला फॉर्म भरला, म्हटलं आता शेवट ट्राय करायचं एकदा. पण आता वेटिंग लिस्ट ओपन झाली आणि त्यात नाव आलं. घरच्यांनी सपोर्ट केला म्हणून मी आज इथं आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झामचे फॉर्म भरण्यासाठी मग पप्पा ऑलवेज सपोर्ट करत असते. त्याचप्रमाणे आत्ताही फॉर्म भरण्यासाठी पप्पांनी सांगितलं की एअरफोर्सची जाहिरात सुटल्या तर तू फॉर्म भरणार असलीस तर भर म्हणून. मग मी तो फॉर्म जानेवारीमध्ये भरला होता आणि त्याची एक्झाम मार्चमध्ये झाली. मग माझं प्रिपरेशन पण नव्हती एवढी. मी डिप्लोमा करत करत त्याची प्रिपरेशन केलेली.
मग त्याचं प्रिपरेशन झाल्यानंतर त्याचा रिझल्ट लागला आणि रिझल्टमध्ये नाव आलं. तेव्हा मी प्रिपरेशन करत असल्यामुळे माझं वेट पण जास्त होतं. मग वेट कमी करण्यासाठी मी अकॅडमी जॉईन केली होती पलूसमध्ये. मग अराउंड 2-3 मंथमध्ये 7-8 kg मी वेट कमी केलं आणि त्यानंतर मग फिजिकल मुंबईमध्ये झालं होतं. फिजिकलमध्ये 1600 होतं 8 मिनिटमध्ये, पुशअप, स्क्वॅट्स वगैरे होतं. त्यानंतर group discussion, situation reaction test झाली. त्यानंतर PSL out झाली. PSLमध्ये नाव आलं होतं. त्यानंतर मग फायनल मेरिट लिस्ट लागली आणि फायनल मेरिट लिस्टमध्ये नाव आल्यानंतर मग पप्पांनी खूप सपोर्ट केला.